Lagnanantar hoilch prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे मात्र नंदिनी आणि त्याचसोबत मालिनीचं प्लॅनिंग सुरू असतं. का तर जीवाचा वाढदिवस असतो आणि त्याचसाठी यांचं प्लॅनिंग सुरू असतं, पण समोरच जीवा बसलेला असतो, त्यामुळे त्यांना कोडवर्डमध्ये बोलावं लागत असतं. गेम खेळत असताना या दोघींची चाललेली बडबड बघून जीवा मात्र आता वैतागलेला असतो. जीवा म्हणत असतो की तुम्हा दोघांचा गेम कमी आणि तोंडाची बडबड जास्त चालू आहे. त्याच वेळेला आता इकडे मात्र येताना नंदिनीने एअरपॉड्स देखील आणलेले असतात. दोघीही जणी एक एक कानामध्ये ते एअरपॉड्स घालतात आणि त्यानंतर आता नंदिनी जी आहे ती इकडे उभ्या असलेल्या किचनमध्ये काम करत असलेल्या पार्थला कॉल करते. पार्थसोबत काका देखील असतात. तर आता पार्थला काका म्हणतात की नंदिनीचा फोन आला आहे ना, स्पीकरवर टाक, म्हणजे आपल्या दोघांनाही ऐकता येईल काय झालं आहे ते. तर इकडे मात्र जीवा जो आहे तो बोलत असतो की तुम्हा दोघींचं काय चाललंय ग, गपगुमान खेळा ना, खेळत असताना इतकी बडबड काय करायची. पण त्या दोघीही अशा बोलत होत्या की जीवाला काही कळायला नको, पण त्यांचा जो कोडवर्ड होता तो पार्थला सुद्धा कळत होता. आणि इकडे मात्र आता मालिनी म्हणत असते की बघा, हा जो घोडा आहे तो तिथेच अडून बसलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला पुढे जाता येत नाहीये. तर तिचं असं म्हणणं होतं की रूममध्ये जीवा अजूनही आहे, त्यामुळे आपल्याला प्लॅनिंग करायला असंच करावं लागणार आहे. इथून आम्ही बाहेरही पडू शकत नाही किंवा तोही बाहेर जात नाहीये. त्यामुळे आता पार्थला सुद्धा ते कळत असतं. पण आता हे सगळं झालं तरी पुढचं प्लॅनिंग कसं करायचं, कसा वाढदिवस करायचा आणि कुठे करायचा याबद्दल लोकेशन ठरत असतं. तर आता जीवा जो आहे तो नंदिनी आणि त्याचसोबत मालिनीला म्हणत असतो की तुमची बडबड संपली असेल तर गप्प बसा ना, मला पुस्तक वाचू द्या ना. त्यावर मालिनी त्याच्यावर भडकते आणि म्हणत असते की तुला पुस्तकच वाचायचं आहे ना, एक काम कर, तू इकडनं जा आणि बाहेर जाऊन पुस्तक वाच, तुला काही वाचायचं आहे ते. आणि असं बोलून ती त्याला जायला सांगते. त्याबरोबर जीवा काही हलत नाही तिकडनं, तो म्हणतो नाही नाही, तुमची बडबड आपली सुरूच असू दे. तर इकडे आता प्लॅनिंग सुरू असतं. तर काका जे आहेत ते पार्थला म्हणत असतात की आपण काम करूया, आपण ना वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी ना रिसॉर्टला जाऊया. रिसॉर्टला गेलं तर कसं सगळ्यांचंच होऊन जाईल, एका घावात दोन तुकडे होतील, कारण मुलांनासुद्धा रिसॉर्टला जायचं होतं, जीवाचा सुद्धा बड्डे होईल. तर आता इकडे मात्र मालिनी म्हणत असते की आपल्याला एका घावात दोन तुकडे करायचे नाही आहेत, आपल्याला फक्त राजा, वजीर, घोडा आणि उंट यांनाच बाहेर पाठवायचं आहे. हे मालिनीचे शब्द आता कानावर पडताच पार्थ म्हणत असतो, राजा म्हणजे आपला जीवा आणि वजीर म्हणजे नंदिनी, मग आता घोडा आणि उंट कोण, असा प्रश्न केल्याबरोबर इकडे मात्र काका म्हणत असतात, अरे उंट म्हणजे काव्या तर इकडे मात्र घोडा कोण, तर आता घोडा कोण म्हटल्यावर मालिनी म्हणत असते ह्या घोडा ना खरंच गाढव आहे गाढव. त्याबरोबर पार्थला तर धक्काच बसतो. तर इकडे जे काही चाललेलं असतं ते जीवाच्या डोक्यावरून चाललेलं असतं. इकडे मात्र काव्याला रम्याने जे काही भडकवलेलं असतं त्या गोष्टीचा ती विचार करत असते. तर मालिनी जी आहे ती पार्थला पटवून देत असते की बघा तुम्ही चौघही जण बाहेर जाणं गरजेचं आहे. तेवढ्यातच जीवा आता शेवटी तिकडनं उठतो आणि म्हणतो कंटाळा आलाय मला बाबा तुमच्या या बडबडीचा, तुमचं काय चाललंय ना मला खरंच कळत नाहीये. त्यानंतर आता नंदिनीला मालिनी म्हणत असते की ह्याचं ना खरंच हे संपणार नाहीये, ह्याला गपचूपणे पुस्तक वाचायचं तर ऐकत नाहीये. तर इकडे आता फार्म हाऊसवर जायचं प्लॅनिंग ठरतं. तर आता नंदिनीला पुढचं प्लॅनिंग करायचं असतं, म्हणून नंदिनी गोळे खायच्या बहाण्याने तिकडनं बाहेर पडते. तर आता जीवा जो आहे तो आपल्या आईसोबत म्हणत असतो की चल आता आपण खेळूया, पण आता मालिनी म्हणते की माझा मूडच गेलाय. तर इकडे मात्र आता नंदिनी रूममध्ये आलेली असते, तिच्या गोळ्या खाऊन होतात. तेवढ्यातच तिकडे काव्या येते आणि काव्या नंदिनीची चौकशी करते, तुझी तब्येत कशी आहे. त्यावर आता नंदिनीसुद्धा सांगते की मला बरं वाटतंय. त्यावर काव्या म्हणते की तुला बरं वाटणारच ना, कारण तुझा झालेला नवरा आणि जो होणार होता नवरा म्हणजेच पार्थ, ते दोघंही मिळून तुझी काळजी घेतात. त्या दोघांनाही तुझ्याविषयी प्रेम आहे हे दिसतंच आहे आणि म्हणूनच तर त्यांनी एवढं मोठं हे सगळं काही स्वीकारलंय आणि त्या दीपकला सुद्धा त्यांनी त्याच्यासाठीच मारले. त्यावर आता नंदिनी म्हणत असते की बघ या दोघांना माझी काळजी आहे तशीच तुझी देखील काळजी आहे पार्थना, आणि राहिला प्रश्न घरातल्यांना, तर घरातल्यांना सुद्धा माझ्याबद्दल वाटतं. आणि राहिला गोष्ट की तू ही जी बडबड करतेस ना त्याची, मला तर माहिती आहे ही जी बडबड आहे ना ती तुझीच नाही आहे, ह्याच्या मागे दुसरं कोणीतरी आहे हे देखील मला माहिती आहे. पण दुसऱ्या कोणाच्या गोष्टीचा विचार का करतेस गं तू काव्या? मला एक गोष्ट सांग, जेव्हा हे लग्न झालं तेव्हा मी आणि पार्थने ठरवलं की आपलं आयुष्य आहे आता या आयुष्य आपल्याला पुढे सरकवायचं आहे, काही झालं तरीसुद्धा. आणि तू त्याच गोष्टी घेऊन बसलेली आहेस. पार्थने खरं तर जे काही केलं ते तुझ्यासाठीच केलं, कारण आता काव्याला सुद्धा पार्थ जे काही बोलला होता ते आठवतं की त्याने काव्यावर सुद्धा हल्ला केला आहे, त्याला मी सोडणार नाही. हे शब्द जेव्हा आता काव्याला आठवतात तेव्हा काव्याला चुकवून चुकतं की आपण कुठेतरी चुकलेलो आहोत. त्यानंतर आता नंदिनी जी असते ती काव्याला म्हणत असते की तू मगाशी तिथे का आली नाहीस, कारण तिथे जर तू आली असतीस तर आपल्याला कळलं असतं आम्ही जे काही प्लॅनिंग केलंय ते. त्यावर आता इथे जी काव्य असते ती बोलत असते कसलं प्लॅनिंग, तर आता नंदिनी सांगत असते की जीवाचा वाढदिवस आहे परवा आणि त्यासाठी आपल्याला उद्या संध्याकाळी फार्म हाऊसला जायला निघायचं आहे. तर आता हे सगळं बोलल्यानंतर इकडे मात्र काव्याच्या लक्षात येतं की खरंच जीवाचा वाढदिवस आहे, पण आता जीवाचा वाढदिवस आहे म्हटल्यावर काही ना काही तर करायलाच हवं, कारण दरवर्षी ती त्याला सरप्राईज द्यायची. तर इकडे मात्र आता हे जे काही प्लॅनिंग आहे ते तिला समजलेलं असतं, त्यामुळे आता तिच्या डोक्यात काही ना काही कल्पना सुचत असतात. तर नंदिनीने आता काव्याला सांगितलेलं असतं की तुझ्या मनात ज्या काही गोष्टी आहेत ना त्या बोलून मोकळ्या करत जा, या अशा आतमध्येच ठेवून तू मध्येच अडकून बसू नकोस, हे तुला मी सांगते. तर त्यावर आता जी काव्या आहे ती म्हणत असते फार्म हाऊसवर म्हणजे पनवेलच्या फार्म हाऊसवर जायचे आपल्याला. त्यावर नंदिनी बोलते हो पण तुला कसं माहिती गं पनवेलचं फार्म हाऊस? त्यावर आता लगेचच काव्या म्हणते की ते काय आहे ना, पार्थची आणि तुझी जेव्हा एंगेजमेंट होणार होती त्यावेळेला जीवाच्या तोंडून मी त्या फार्म हाऊसबद्दल ऐकलेलं होतं. तर नंदिनी म्हणत असते की हो आपल्याला त्याच फार्म हाऊसवर जायचं आहे. तर त्यावर आता काव्यासुद्धा म्हणत असते की ठीक आहे आपण उद्या त्या फार्म हाऊसवर जाऊया, मी येते आणि मगाशी जे काही माझ्याकडनं बोललं गेलं ना त्यासाठी खरंच सॉरी. त्यावर आता नंदिनीसुद्धा म्हणते की सॉरीचं मला अपेक्षाही नाही आहे, पण तू जे काही वागतेस ना त्यामध्ये सुधार कर, असं देखील नंदिनी आता काव्याला म्हणते. आणि दुसऱ्या कोणाचं ऐकू नको, तुझ्या मनाला काय वाटेल ना ते कर, असं देखील नंदिनी काव्याला सांगू लागते. त्यामुळे आता काव्याच्या सुद्धा लक्षात येतं की आपण दुसऱ्यांचं ऐकण्यापेक्षा आपण आपल्या मनाचं ऐकायला हवं, आपल्या मनात जे काही चाललंय ते लवकरात लवकर बाहेर पडायला हवं, असंच तिचं सुरू असतं. आणि म्हणूनच ती लगेच तिकडनं जायला निघते. तर आता जिन्यावरून उतरताना सुद्धा काव्याच्या डोक्यात सतत तेच विचार सुरू असतात की जीवाचा वाढदिवस आहे आणि आपण अजून किती दिवस हे सगळं सहन करत राहणार आहोत, कुठेतरी जाऊन आपण याबद्दल बोलायला हवं. जीवा आता तिथूनच जात असतो. जीवा आता तिथून जात असताना काव्या त्याचा हात धरते, काव्या त्याचा हात धरते आणि जीवाला थांबवते. जीवाचा हात पकडल्याबरोबर आता काव्या तिच्याकडे पाहते, त्याचबरोबर जीवा इकडे तिकडे पाहू लागतो आणि तिला म्हणतो की तुझं हे काय चाललेलं आहे, उगाच घरात सीन क्रिएट करू नकोस. त्यावर काव्या म्हणत असते सीन तर आता नाही उद्या क्रिएट होणार आहे. काय मग नंदिनीच्या जीवा तुझा वाढदिवस आहे ना परवा, मग काय करणार आहे? तुला तर माहितीच आहे तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी नेहमी मी तुला कसे सरप्राईजेस द्यायचे, तुझ्या आवडते कुकीज करायचे, तुला बुकेज द्यायचे, खूप काही तुझ्या आवडीच्या गोष्टी मी करायची, हे तुझ्या लक्षात आहे ना? त्यावर जीवा काहीच बोलत नाही, परंतु काव्या आता जीवाला म्हणत असते मी सुद्धा आता ठरवलेलं आहे तुला खूप छान असं गिफ्ट द्यायचं आणि त्यासोबत घरातल्यांना सुद्धा, म्हणजेच उद्या जेव्हा तुझा वाढदिवस आहे तेव्हा मी सगळ्यांना आपल्या नात्याबद्दल सांगणार आहे. त्यावर जीवा काव्याला म्हणतो की काय चाललंय काव्या तुझं? काव्या म्हणत असते की जी गोष्ट मी आधी करायला हवी होती ना ती आता करते, आता काही झालं तरी मी शांत बसणार नाही, जे काही सत्य आहे आपल्या नात्याबद्दल ते मी सगळ्यांना सांगणारच. तर आता इकडे मात्र जीवा खूप जास्त घाबरलेला असतो आणि त्याला या सगळ्या गोष्टीचा धक्काच बसतो, कारण आता काव्या एकदम कॉन्फिडंटने त्याला या सगळ्या गोष्टी सांगत असते आणि त्यामुळे आता जीवाला कळून चुकतं की ही काव्या काही गप्प बसणार नाही. त्यामुळे तो पुरता घाबरलेला असतो की नेमकं काय होईल आणि काय नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी काव्या जी आहे ती आता मंदिरात गेलेली असते. त्याच वेळेला मालिनी, त्याचसोबत आता पार्थ आणि नंदिनी हे तिघही जण मिळून काव्याला विचारत असतात, काव्या काय गं सकाळी सकाळी कुठे गेली होती? काव्या म्हणते, मी मंदिरात गेले होते. ते काय आहे ना की मंदिरात कोणतंही चांगलं काम करायचं असतं तर तेव्हा जायचं असतं. तर आता मालिनी विचारते, कसलं चांगलं काम करायचं आहे आम्हाला तरी सांग. तर आता मात्र काव्या सांगत असते की जे काही काम करायचं आहे ना ते काम झाल्यावरच सांगायचं असतं. फक्त मी मंदिरात जाऊन आले तर तिकडनं जीवा येत असतो आणि जीवा हे सगळं काही ऐकत असतो की काव्या मंदिरात गेलेली आहे का, तर तिला आज चांगलं काम करायचं आहे ते म्हणजे त्यांच्या नात्याचं सत्य सगळ्यांसमोर आणायचं आहे. आता काव्या जी आहे ती सगळ्यांना प्रसाद देत असते. तर त्याच वेळेला काव्या ही सगळ्यांना म्हणत असते, माझं काम झालं ना की मी नक्कीच सांगेन की मी आज का गेले होते देवळात, तोपर्यंत मी ही गोष्ट कोणालाही सांगणार नाही, पण आज काय ते कळेलच तुम्हाला, असं देखील आता काव्या बोलू लागते. त्यामुळे जीवाला तर धक्काच बसतो. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.